नमस्कार मंडळी, साठ वर्षानंतर आपण वयस्कर होत असताना आपल्या शरीराला प्रथिनांची सर्वात जास्त गरज असते. हे प्रथिनं आपले स्नायू मजबूत ठेवतात, हाडांना आधार देतात आणि शरीराला थकवा येण्यापासून सुद्धा वाचवतात. अंडी हे प्रथिनांचा चांगला स्रोत आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की काही पदार्थ अंड्यापेक्षा सुद्धा जास्त प्रथिने पदा प्रदान करणारी असतात. आज मी तुम्हाला ज्येष्ठांसाठी दहा असे सुपर फूडबद्दल सांगणार आहे की जे तुमचे स्नायू मजबूत करण्यास आणि तुम्हाला सक्रिय ठेवण्यास नेहमीच मदत करतील. साठ वर्षानंतर आपल्या स्नायूंची ताकद हळूहळू कमी होते. याला वैद्यकीय भाषेमध्ये सार्कोपेनिया म्हटलं जातं. योग्य प्रथिने आणि पोषण वेळेवर न मिळाल्यास दैनंदिन कामे देखील कठीण होऊ शकतात. म्हणूनच डॉक्टर देखील ज्येष्ठांना दररोज पुरेसे प्रथिने खाण्याची शिफारस करत असतात. तर अधिक विलंब न करता ते दहा सुपरफूड्स आपण कोणते आहेत ते जाणून घेऊया. पण सर्वात अगोदर तुम्हाला माझी नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज लगेच बघू शकता. तर चला सुरुवात करूया. तर आता पहिलं जे प्रथिनांचा स्रोत आहे किंवा खजिना आहे तो म्हणजे चणे. चणा हा प्रथिनांचा खजिना आहे. एक कप उकडलेल्या चण्यामध्ये अंदाजे पंधरा ग्रॅम प्रथिने असतात. त्यात फायबर देखील असतं जे बद्धकोष्ठता कमी करतं. ज्येष्ठ नागरिक ते उकडलेले सॅलड, चाट किंवा मग हलके मसालेदार भाजी म्हणून खाऊ शकतात. फायदा काय होतो तर चणे जे असतात ते रक्तातील साखर नियंत्रित करण्यास खूप फायदेशीर ठरतात आणि पोट बराच काळ भरलेलं सुद्धा ठेवतात. प्रत्येक प्लेटचा अभिमान म्हणजे दोन डाळी. अर्धा कप शिजवलेल्या डाळीतून सुमारे नऊ ग्रॅम प्रथिने मिळतात. भरपूर अशी प्रथिने यातून मिळत असतात. तूर डाळ असेल, मसूर डाळ असेल, मूग डाळ असेल, उडीद डाळ असेल, या सर्वांमध्ये वेगवेगळे पोषक घटक असतात. ते सहज पचण्याजोगेसुद्धा असतात, ज्यामुळे ते ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात सुरक्षित प्रथिनांचा स्रोत बनतात. ते लोह आणि फॉलिक ॲसिड देखील प्रदान करतात, जे अशक्तपणा आणि थकवा कमी करतं. तिसरी गोष्ट आहे हृदयाचा मित्र, तो म्हणजे राजमा. एक कप राजमामध्ये सुमारे तेरा ते चौदा ग्रॅम प्रथिने असतात. त्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम देखील भरपूर असतं, जे हृदय मजबूत ठेवतं. ज्येष्ठ नागरिक हलक्या मसाल्याचं सूप किंवा स्टूमध्ये राजमाचा आस्वाद घेऊ शकता. फायदा काय होतो तर कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि मधुमेह नियंत्रित करण्याससुद्धा मदत करतं. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे सोयाबीन. वनस्पती प्रथिनांचा राजा आहे सोयाबीन. शंभर ग्रॅम सोयाबीनमध्ये सुमारे छत्तीस ग्रॅम प्रथिने असतात. याला शाकाहारी चिकन असंही म्हटलं जातं. टोफू, सोया चंक्स आणि सोया मिल्क असे अनेक प्रकारे हे खाल्लं जाऊ शकतं.
हाडे मजबूत राहतात आणि स्नायू देखील हे खाल्ल्याने मजबूत होतात. हाडांचा कमकुवतपणा आणि ऑस्टिओपोरोसिस प्रतिबंधित सुद्धा हे करतं, विशेषतः महिलांमध्ये. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे पनीर. चव आणि ताकद दोन्ही प्रदान करणारं प्र पनीर असतं. शंभर ग्रॅम पनीरमध्ये सुमारे अठरा ग्रॅम प्रथिने असतात. त्यात कॅल्शियम देखील असतं. शंभर ग्रॅम पनीरमध्ये अठरा ग्रॅम प्रथिने असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त ठरतं. मऊ असतं आणि चघळण्याससुद्धा सोपं असतं. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक आदर्श आहे. आणि याचे फायदे काय होतात तर आपले स्नायू दुरुस्त करतं, आपली झोप सुधारतं. सहावी गोष्ट आहे ते म्हणजे ग्रीक दही, पचनाचा मित्र. एक कप ग्रीक दह्यामध्ये दहा ते बारा ग्रॅम प्रथिने असतात. तसेच आतडे निरोगी ठेवणारे प्रोबायोटिक्स असतात. ते फळांसोबत किंवा मीठ आणि मसाल्यांसोबत रायता म्हणून तुम्ही खाऊ शकता. फायदे काय आहेत तर गॅस, आम्लता आणि पोटदुखी कमी करतं. सातवी गोष्ट आहे शेंगदाणे. लहान धान्य मोठं काम. शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये सुमारे पंचवीस ग्रॅम प्रथिने असतात. त्यामध्ये निरोगी चरबी देखील असते जी हृदय निरोगी ठेवते. ज्येष्ठ नागरिक ते भाजून खाऊ शकतात किंवा डाळ किंवा मग भाजीवर शेंगदाण्यांची पावडर म्हणून सुद्धा शिंपडू शकतात. त्याचे फायदे काय होतात तर त्वरित ऊर्जा प्रदान करतं, जास्त काळ सक्रिय राहण्यास मदत करतं. आठवी गोष्ट आहे ते म्हणजे बदाम. बदाम हे मेंदू आणि शरीराला चालना देणारं एक गोष्ट आहे. प्रत्येक तीस ग्रॅम बदामामध्ये सहा ग्रॅम प्रथिने असतात. ते omega three fatty acid, vitamin B twelve आणि कॅल्शियमने देखील समृद्ध असतात. सकाळी भि रात्री भिजवून ठेवून सकाळी खाणं आणखी फायदेशीर ठरतं. हे फायदे काय होतात याचे तर हे मनाला तीक्ष्ण करतं, हाडं मजबूत बनवतं आणि हृदयरोगसुद्धा टाळतं. नववी गोष्ट आहे क्विनोआ. विचित्र पण फायदेशीर. शिजवलेल्या क्विनोआमध्ये सुमारे आठ ग्रॅम प्रथिने असतात. त्यात सर्व नऊ आवश्यक अमिनो आम्लसुद्धा असतात. म्हणूनच त्याला संपूर्ण प्रथिने म्हटलं जातं. ते पुलाव, खिचडी किंवा सॅलडमध्ये समाविष्ट केलं जाऊ शकतं. साखरेची पातळी हे नियंत्रित करतं आणि पोट बराच काळ भरलेलं ठेवतं. आणि दहावी गोष्ट आहे ते म्हणजे प्रथिने आणि ओमेगा थ्री फॅटी आम्लांची पॉवर हाऊस असलेले मासे, सॅल्मन आणि ट्युना मासा. यासारख्या शंभर ग्रॅम माशांमध्ये वीस ते बावीस ग्रॅम प्रथिने असतात. त्यात असलेले ओमेगा थ्री फॅटी आम्ल हृदय आणि मेंदू दोघांसाठी सुद्धा फायदेशीर असतात. ज्येष्ठ नागरिकांनी हलक्या ग्रेव्हीसह किंवा वाफवलेले मासे खावेत. जास्त तळलेले मासे टाळा. संधिवातसारख्या समस्या कमी करणं आणि स्मरणशक्ती सुधारणं हे त्याचे फायदे आहेत. दिवसभर लहान भागामध्ये प्रथिने खा. डाळी, भाज्या, धान्ये आणि सुकामेवा यांचा समावेश असलेला संतुलित आहार घ्या. मूत्रपिंडावरती जास्त भार पडू नये म्हणून भरपूर पाणी प्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडा हलकासा व्यायाम देखील करा.
स्नायू सक्रिय असतानाच प्रथिने प्रभावी ठरतील. तर मंडळी, आता तुम्हाला माहीत आहे की अंड्यापेक्षा जास्त प्रथिनं देणारे दहा पदार्थ तुमच्या आहारामध्ये किती महत्त्वाची आहेत. तुमच्या आहारामध्ये हे पदार्थ समाविष्ट केल्याने तुमचे स्नायू तर बळकट होतीलच, शिवाय तुमची ऊर्जा, क्रियाकलाप आणि दीर्घायुष्य देखील वाढेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघितला असाल, चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचंसुद्धा आयुष्य निरोगी आणि आनंदी राहू शकेल. धन्यवाद.